भारतात निवडणूक हा एक सण आहे असं म्हटलं जातं. देशभरात एखाद्या सोहळ्यासारखी निवडणुकांची तयारी केली जाते. प्रचारसभा, आरोप प्रत्यारोप, दावे प्रतिदावे अशा अनेक गोष्टी रोज सुरू असतात. देशभरात देशाची कमान कोणाच्या हाती जाणार याची शंका तर असतेच, पण त्याच सोबत असतो निवडणुकींच्या धामधुमीचा उत्साह. याच उत्सवातला एक भाग म्हणजे opinion poll. या ओपिनियन पोलमध्ये देशभरात निवडणूक निकाल काय लागेल याचा सर्वे केला जातो आणि त्याचे आकडे समोर मांडले जातात. दोन हजार चोवीसच्या निवडणुकांचे ओपिनियन पोलही समोर आलेत. देशभरातील सर्वे पाहता तर पंतप्रधान नरेंद्र मोदीच पुन्हा पंतप्रधान होताना दिसत आहेत. भारतीय जनता पक्ष आपल्या चारसो पारच्या आकड्याच्या जवळपास जात असल्याचं चित्र आहे आणि congress party पुन्हा चाळीस ते पन्नासच्या फेऱ्यात अडकत असल्याचं दिसतंय. या ओपिनियन पोलमध्ये महाराष्ट्राचे आकडेही समोर आलेत. यामध्ये एबीपी सी वोटर्सच्या सर्वेमध्ये समोर आलेल्या आकडेवारीनुसार सहा जागा अशा आहेत ज्या ठिकाणी महायुतीने आपला उमेदवार अद्याप दिलेला नाही, तरी सुद्धा या जागांवर महायुतीचा उमेदवार विजयी होणार असं सांगण्यात आलंय. कोणत्या आहेत त्या सहा जागा हेच आज आपण पाहणार आहोत. नमस्कार, मी ऋतुल नवले आणि कॅमेरावर आहेत आलेख चाळके. पहिली जागा आहे नाशिक लोकसभा मतदारसंघ. या मतदारसंघात mahayuti कोणाला उमेदवारी देणार हे अद्याप निश्चित झालेलं नाहीये. ही जागा कोणत्या पक्षाला जाणार हे देखील अद्याप समोर आलेलं नाही, पण तरीही सर्वेमध्ये या जागेवर महायुतीचा उमेदवार निवडून येणार असा निकाल देण्यात आलाय. महाविकास आघाडीने या ठिकाणी उबाठा गटाचे राजाभाऊ वाझे यांना उमेदवारी दिली आहे. या मतदारसंघात सध्या शिंदेच्या शिवसेनेचे हेमंत गोडसे खासदार आहेत. या ठिकाणी स्वतः हेमंत गोडसे, ajit pawar गटाचे छगन भुजबळ यांच्या रूपाने महायुतीकडे मोठी ताकद आहे. त्यामुळे महायुतीचा उमेदवार निवडून येण्याची शक्यता जास्त आहे. नाशिकमध्ये मनसेची सुद्धा मोठी ताकद आहे आणि राज ठाकरेंनी महायुतीला पाठिंबा दिल्याने महायुतीला नाशिकमध्ये अधिक बळ मिळाले. दुसरी जागा आहे पालघर लोकसभा मतदारसंघ. पालघर लोकसभा मतदारसंघात महायुतीने अद्याप आपला उमेदवार दिलेला नाही. पालघरमध्येही शिंदेच्या शिवसेनेचे राजेंद्र गावित विद्यमान खासदार आहेत. या ठिकाणी महाविकास आघाडीकडून उबाठा गटाच्या भारती कामडी उमेदवार आहेत. या मतदारसंघात महायुतीने उमेदवार दिला नसला तरी महायुतीची ताकद या मतदारसंघात आहे, परंतु महाविकास आघाडीने दिलेला उमेदवार तितका तुल्यबळ नाही असं बोललं जातंय. त्यामुळे या जागेवरही महायुतीच विजयी होईल असा अंदाज वर्तवण्यात आलाय. तिसरी जागा आहे ठाणे लोकसभा मतदारसंघ. हा मतदारसंघ शिवसेनेचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो. या मतदारसंघात eknath shinde यांच्यासोबत राजकीय प्रवास असलेले परंतु सध्या उद्धव ठाकरेंकडे असलेले राजन विचारे खासदार आहेत. या मतदारसंघात शिवसेना आणि भारतीय जनता पार्टीची ताकद मोठ्या प्रमाणात आहे. महाविकास आघाडीला राजन विचारे विद्यमान खासदार असल्याने आणि पुन्हा तेच उमेदवार असल्याने विजयाची आशा आहे. परंतु महायुतीचा उमेदवार जाहीर नसतानाही सर्वेमध्ये mahayuti विजयी होणार असल्याची आकडेवारी ही राजन विचारे यांच्या विरोधातील अँटी इन्कम्बन्सी आणि महायुतीची येथील असलेली ताकद यावर प्रकाश टाकणारी आहे. त्यामुळे उमेदवार जरी महाविकास आघाडीने तुल्यबळ दिल्यामुळे त्यांना विजयाची आशा असली तरी सर्वे मात्र चित्र वेगळंच सांगत आहेत.
ठाणेमध्ये ही निवडणूक दोनही गटांसाठी आणि विशेषतः ठाकरे आणि शिंदेंसाठी प्रतिष्ठेची ठरणार आहे. चौथी जागा आहे उत्तर मध्य मुंबई. या मतदारसंघात mahayuti आणि maha vikas aghadi दोघांनीही अद्याप उमेदवार दिलेला नाही. या ठिकाणी सध्या भाजपच्या पूनम महाजन खासदार आहेत. या जागेवरही भारतीय जनता पक्ष आपला उमेदवार देण्याची शक्यता आहे. काँग्रेसच्या वाट्याला महाविकास आघाडीच्या जागा वाटपात मुंबईतील दोन जागा देण्यात आल्या होत्या, त्यातील ही एक जागा आहे. महाविकास आघाडीला उत्तर मध्य मुंबई आणि उत्तर मुंबई या दोन ठिकाणी विजयाची आशा नसल्याने या जागा महाविकास आघाडीच्या जागा वाटपात काँग्रेसला दिल्या गेल्या आहेत, असा आरोप महाविकास आघाडीच्या नेत्यांवर खुद्द काँग्रेसच्याच काही नेत्यांकडून केला गेलाय. याही मतदारसंघात उमेदवार घोषित नसूनही महायुतीच विजयी होणार असल्याचा अंदाज वर्तवण्यात आलाय. पाचवी जागा आहे दक्षिण मुंबई मतदारसंघ. या मतदारसंघात महायुतीने आपला उमेदवार अद्याप दिलेला नाही. या ठिकाणी उबाठा गटाचे अरविंद सावंत विद्यमान खासदार आहेत आणि महाविकास आघाडीचे उमेदवारही आहेत. या मतदारसंघातही महाविकास आघाडीला विजयाची आशा आहे, परंतु येथे भाजप आणि शिंदेंची शिवसेना आणि महायुतीला पाठिंबा दिलेल्या मनसेची ताकद आहे. मनसेचे नेते बाळा नांदगावकर यांचाही या ठिकाणी प्रभाव आहे. एवढंच नाही, पूर्वी काँग्रेसचे नेते असलेले आणि या मतदारसंघातून खासदार राहिलेले मिलिंद देवरा यांनीही शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश केलाय. यावेळी मिलिंद देवरा यांनी अरविंद सावंत मोदी लाटेत निवडून आले होते, ते पुन्हा निवडून येणार नाहीत असंही म्हटलं होतं. महायुतीची ताकद या ठिकाणी जास्त असल्याने आणि दुसरीकडे कमकुवत झालेली काँग्रेस आणि एकटा पडलेला उबाठा गट अशी ही लढत झाली आहे. या ठिकाणी ही सर्वेमध्ये महायुतीचा उमेदवार नसतानाही mahayuti विजयी होईल असं सांगण्यात आलंय. सहावी जागा आहे मुंबई उत्तर पश्चिम मतदारसंघ. गजानन कीर्तिकर या ठिकाणी विद्यमान खासदार आहेत. उबाठा गटाने येथे अमोल कीर्तिकर यांना उमेदवारी दिली आहे, जे गजानन कीर्तिकर यांचे चिरंजीव आहेत. या ठिकाणी महायुतीकडून कोण उमेदवार असणार हे अद्याप गुलदस्त्यात आहे, परंतु या मतदारसंघातही महायुतीचा उमेदवार विजयी होणार असा अंदाज वर्तवण्यात आलाय. या सहा ठिकाणी महायुतीने उमेदवार जाहीर न करताही सर्वेमध्ये महायुतीच विजयी होणार असा अंदाज वर्तवण्यात आलाय. आपल्याला काय वाटतं, या सहा मतदारसंघात कोण बाजी मारणार? आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि महा एम टी बीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.